रासकम संघटनेच्या वतीने छत्रपती शिवरायांना अभिवादन. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. रयतेचे राजे, महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्रीमंत योगी राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंती दिनानिमित्त सोलापूर शहरामधील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या भव्य अशा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढावर विराजमान असलेल्या पूर्णाकृती पुतळ्याला राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या वतीने सोलापूर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते CS स्वामी व युवा नेते विजयकुमार भांगे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून छत्रपती शिवरायांना अभिवादन करण्यात आले. यानंतर जुने जिल्हाधिकारी कार्यालयाशेजारील मुख्य नवीन प्रशासकीय इमारतीमधील असलेल्या महाराष्ट्र राज्य सरकारी चतुर्थ श्रेणी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या मुख्य कार्यालयामधील असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस ITI गटनिदेशक संघटनेच्या सोलापूर जिल्ह्याचे सरचिटणीस शिरीष शेळके, विजयकुमार भांगे व अशोक मिरगणे यांच्या हस्ते पुष्पमाला अर्पण करून छत्रपती शिवरायांना अभिवादन करण्यात आले. यानंतर राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांनाही रासकम संघटनेचे नेते राजाभाऊ सोनकांबळे, बाळकृष्ण पुतळे, सटवाजी होटकर व प्रभाकर होनकळस यांनी फुले वाहून अभिवादन केले. यावेळी रासकम संघटनेचे जिल्हा युवा नेते बाळकृष्ण पुतळे, राजाभाऊ सोनकांबळे, भीमराव लोखंडे, संतोष भंडारे, सटवाजी होटकर, नामदेवराव थोरात, प्रवीण वाघमारे, चंद्रकांत चलवादी, आरिफ रंगरेज, मुशाक पटेल, प्रभाकर होनकळस, भास्कर आडागळे, मनोज पाटील यांच्यासह रासकम संघटनेच्या सोलापूर जिल्हा शाखेमधील अनेक पदाधिकारी आणि सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी पुणे प्रतिनिधी रणजित दुपारगुडे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा 8530667060, 9304888696. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.